स्वामी सेवेकरी म्हणजे कोण? जो स्वतःच्या मनात स्वामी महाराजांना ठेवतो तो स्वामी भक्त. पण जो आपल्या मनातील स्वामी दुसऱ्याच्या मनात पोहोचवतो तोच खरा सेवेकरी. सेवा म्हणजे फक्त पूजा नाही, ती जागरूकता पसरवणं सुद्धा असतं. दान म्हणजे श्रद्धा, पण श्रद्धेच्या नावाखाली फसवणूक होऊ नये, हीच खरी भक्ती. आजकाल काही लोक सोशल मीडियावर लिंक आणि क्यू आर कोड पाठवून दान मागतात. ते म्हणतात, पैसे पाठवा, नंतर प्रूफ देऊ. पण पैसे गेल्यावर काहीच प्रूफ मिळत नाही. म्हणून लक्षात ठेवा, दान करायचं असेल तर थेट मंदिरात जा किंवा अधिकृत वेबसाईटवरूनच दान करा. अनोळखी लिंक, क्यू आर कोड किंवा बँक डिटेल्सवर पैसे पाठवू नका. स्वतः सावध राहा आणि इतरांनाही जागं करा. पण सावध राहा. जय Swami Samarth.